नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हिमालयातील सर्वात दहा उंच असणारे पर्वत पाहणार आहोत आणि हे पण याच्या पूर्ण उंचीनुसार, कारण आपल्याला परीक्षेमध्ये यावरती एक ते दोन प्रश्न हे आत्तापर्यंत नेहमी विचारण्यात आलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सर्वात पहिलं जे आहे ते आहे माउंट एव्हरेस्ट, तर उंची आहे आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर एवढी. दुसरा क्रमांक आहे पहा के टू, तर के टूची उंची आहे आठ हजार सहाशे अकरा मीटर इतकी के टूची उंची आहे आणि हे हिमालयातील दुसऱ्या क्रमांकाचं उंच शिखर आहे. तिसरा क्रमांक आहे पहा कांचनगंगा किंवा कांचनजंगा, तर याची जी उंची आहे ती आहे आठ हजार पाचशे शहाऐंशी मीटर एवढी. त्यानंतर चौथ्या क्रमांकावरती आहे मकालू, तर मकालू हे जे पर्वत आहे याची उंची आहे आठ हजार चारशे पंच्याऐंशी मीटर इतकी. मित्रांनो, ही जी उंची आहे ना ही एक ते दोन तीन मीटरमध्ये थोडीशी चेंज प्रत्येक ठिकाणी झालेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. ही जी घेत आहोत आपण एका पुस्तकामधील घेतलेली आहे आणि जे विकिपीडियामधली पेज आहे तर त्या पेजवरची यावरची उंची आपण घेतलेली आहे. त्यानंतर क्रमांक आहे पहा धवलगिरी, तर धवलगिरीची उंची आहे आठ हजार एकशे सदुसष्ट मीटर इतकी. यानंतर आहे पहा मनासलू, मनासलूची उंची जी आहे तर ही आहे आठ हजार एकशे त्रेसष्ट मीटर इतकी. यानंतर आहे नंगा पर्वत, तर नंगा पर्वताची जी उंची आहे ती आहे आठ हजार एकशे सव्वीस मीटर नंगा पर्वताची उंची आहे. एस एस सी जी डीमध्ये आपल्याला यावरती एक प्रश्न विचारला होता की याची उंची किती आहे, तर आठ हजार एकशे सव्वीस मीटर एवढी. यानंतरचा आहे पहा अन्नपूर्णा पर्वत, तर अन्नपूर्णा पर्वताची उंची आहे आठ हजार अठ्ठ्याहत्तर मीटर एवढी. काही काही पुस्तकामध्ये आठ हजार त्रेसष्ट मीटर अशी देण्यात आलेली आहे. यानंतर आहे पहा नंदादेवी पर्वत, तर नंदादेवी पर्वताची सात हजार आठशे सतरा मीटर उंची सांगण्यात आलेली आहे. आणि यानंतर आहे पहा शेवटचा क्रमांकावरती नामचा बर्वा, तर नामचा बर्वाची उंची आहे सात हजार सातशे ब्याऐंशी मीटर. मित्रांनो, हे जे होते हे दहा असे पर्वत आहेत हिमालयातील जे की उंचीनुसार सर्वात उंच असणारे आहेत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा.